सांगितलं का ते प्रहारचे उमेदार राहणार आहे मी सांगतोय ते वर्धेतले पहिले प्रहारचे आमदार राहणार आहे दादा गिदा सगळे आता वाटीवर लावल्याशिवाय राहणार नाही आता एकच दादा राहणार प्रश्न निवडणुकीचा विधानसभेचा लोकसभेपुरता नाही नाहीये मित्रो पंचाहत्तर वर्षाची लूट ज्या ज्या पक्षाने केली त्यामध्ये काँग्रेस सुद्धा तेवढच दोषी आहे काँग्रेस गेल्यानंतर असं वाटत होतं त्या गाव खेड्यातल्या माणसाच आता कुठेतरी भाजप फल करणार पण तेही चित्र आम्ही स्वप्न पाहतोय सगळं भंग झालाय आमचं थोडं एक मिनिट आहे ते थोडं थांब ना पोस्टर थोडं थांब एक मिनिट एक मिनिट पाच दहा मिनिट बोलतोय फक्त दहा मिनिट प्लीज थोडे राहा ना मित्र आहे बदल्याची लढाई आहे काल संजय राऊत सांगितलं तिसरी आघाडी म्हणजे पैसे खाणारी आघाडी मी संजय राऊत आणि जयंतराव पाटलाले सांगतोय का जेव्हा काँग्रेसमधून शरद शरदजी पवार फुटले तेव्हा राष्ट्रवादी तिसरी होती तो हम पर आरोप लगा रहे हो तो राष्ट्रवादी भी तिसरी थी जेव्हा भाजप आणि काँग्रेस लढत होते तेव्हा शिवसेना पण तिसरीच होते दिल्लीमध्ये केजरीवाल जेव्हा निवडून आला तो तिसराच होता ममता बॅनर्जी पण तिसरीच होती अब हमारा राज आएगा, वो भी तिसरा होगा मित्र निवडणुकीपुरती मर्यादित नाहीये आज जे घरकुल भेट सव्वा लाखाच घरकुल तुमचा बाप बांधून का चालव हो। सव्वा लाखाचं घरकुल होता अरे एका कलेक्टर वर साडेसात लाख रुपये खर्च होत महिन्याचे एका कलेक्टर वर एका आमदारावर साडेतीन लाख खर्च होत विधानसभेमध्ये जो अध्यक्ष बसला असतो खुर्चीवर त्याच्या खुर्चीची किंमत पाच लाख आहे लढाई तो ये है भैया अगर अध्यक्ष की खुर्ची अगर पाच लाख की है और आमदार अगर हर महिने में साड़े तीन लाख लेता हूंगा, तो गरीब का घर भी पांच लाख का होगा आने ते घर, ते घर कधी है तो मेल्यावर, किती लोकले घर कुल नी बेटला हाथ वरते करा वर, गवाट ले कुना ले साहले, मोधी जे मने दो नजार बावीस दोन हजार बावीस गेलो तेवीस गेलं चोवीस आलं अजूनही घरकुलाचा पता नाही पुढच्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून अन्न वस्त्र निवारा बगर उठपाची कुणी राहता कामाने बगर निवाराच कुणी राहता कामाने पंच्याहत्तर वर्ष उठून उठून गेले आणि आमच्या हाती मात्र कोपडा आला सोयाबीनच्या भावाची शिफारस राज्य सरकारनं सात हजार रुपये पर क्विंटलची केली एक मिनिट नीट ऐकून घ्या ही लढाई कोणासाठी आहे बदला लढाई मित्र सात हजार रुपये भावाची शिफारस केली कापसाची नऊ हजार रुपये भावाची शिफारस केली सोयाबीनच्या भावाची शिफारस केली सात हजार आणि केंद्रानं जाहीर केले पांच हजार दो हजार बीजेपी सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद नरेंद्र मोदी जी मह भाई और बहनों अभी किसान के भी अच्छे दिन आएंगे मोदी जी कहा गया किसान सात हजार भाव की सिफारिश होती है और पांच हजार जाहिर करते हो मोदी जी अभी हम बदला लेंगे पूरा बदला लेंगे हर किसान बदला लेंगे अगर एक क्विंटल के अंदर अगर दो हजार रुपए का घाटा है तो एक किसान एक एकड़ वाला बीस हजार के घाटे में जाता है अभे तुम्ही काय चालेव आम्हाला पंधराशे देता आम्हाला जर भाव भेटले ना तर मुख्यमंत्र्याला एक लाख रुपये महिना आमची पार्टी देऊन आम्हाला आमच्या शेतीमालाले भाव पाहिजे आम्हाला किमान आमच्या मजुराला मजुरी पाहिजे ज्याच्या घरात शेती नाही त्याला किमान जगण्यापुरती व्यवस्था झाली पाहिजे हे रोड बांधते ना रस्ते हा इंजिनियर फक्त अर्ध्या तासाची चक्रा मारतो अर्ध्या तास दोन हजार रुपये रोज भेटतो किती आणि आम्ही आमचा मजूर दिवसभर काम करतो तीनशे रुपये रोज भेटतो तुमच्या बापाच चा राज्य चालव हो। अरे सरकार अलटून पैठून पाहिलं काँग्रेसने पाहिलं भाजपा पाहिलं सामान्य माणूस त्यांच्या डोक्यात अजून एखाद्या मायमावीचं ऑपरेशन करायचं असलं तर बकरी विकाव का गाय विकाव अशी अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ना काँग्रेसनं धड चालवलं सरकार ना भाजपनं चालवलं जाऊन पा तुमच्या हॉस्पिटल मध्ये काय अवस्था धोरे वाईट अवस्था केली आमची तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेची काय अवस्था आहे श्रीमंताचे पोर चालले मुंबई अमरावती शिकाले आणि गरीबाच पोरग मरतं जिल्हा शाळेत हा बदला घ्यायचा आहे आम्हाला जाती पाती धर्माच्या राजकारणाला बाजूला ठोकून खऱ्या अर्थानं हक्काची लढाई लढायची आम्हाला हक्काची लढाई ते मजुराची असेल ते शेतकऱ्याची असेल माझ्या दिव्यांग बांधवाची असे काम करणाऱ्या कष्टकरी आमच्या सर्व सवंगण्याची असेल तुमच्या आमच्या समोर धर्म आणि जातीवाद पेरला जाईल जय दादा सारखा एक सच्चा कार्यकर्ता जेव्हा इथे उभा राहत तेव्हा जाती पाती धर्माचं राजकारण बाजूला ठेवून खऱ्या अर्थ मी तुम्हाला सांगतो दोनशे अठ्ठ्याऐशी नाही अरे दहा जरी आमदार प्रहारचे आले ना तर मुख्यमंत्र्यांचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही के के। आम्ही आता एकटच आहोत पण तरी तुमचा विधानसभेमध्ये तुमचा आवाज उठत राहतो साडेतीनशे गुन्हे दाखल साडेतीनशे एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं जयदा सारखे के असे जर सोपते आमच्या बाजूला उभे राहिले तर मित्र ही हो गरीबाची शेतकऱ्याची लढाई यशस्वी व्हायला वेळ लागणार नाही तर उभ्या तुमच्या या मतदारसंघात जिथं जिथं नातेवाईक असेल मित्र असेल त्याला आजपासून फोन करणं सुरू करा दादाराव गादाराव गेला तिकडे चुरी आता फक्त जयदाच राहणार राए। आहे बॉलिंग चालल्या कोणाला टाकू द्या चौका आम्हाला राहील ते भाजप न बॉलिंग टाक काँग्रेस न टाक का राष्ट्रवादीनं टाक आम्ही कोणत्याही मैदानावर कोणत्याही बॉलिंग वर चौका मारल्याशिवाय राहणार नाही तुमची फक्त साथ असूया मग हा जर बदल तुम्ही केला मित्र तर ज्या जिल्हा परिषदच्या शाळा खंडार पडलेल्या शिक्षण झालेलं आहे ज्या प्रमाणे श्रीमंताले शिक्षण भेटत त्याप्रमाणे आमच्या शेतकरी शेतमजाने शिक्षण भेटले शहरा आज हॉस्पिटल मध्ये या सामान्य हॉस्पिटल मध्ये आमदार भरती नाही होत जामना दादाराव के राय येईन तर वापसच येणार नाही आमदारासाठी वेगळं हॉस्पिटल आहे मत मारणाऱ्यासाठी वेगळं रुग्णालय आहे हा बदल आम्हाला करायचा कष्ट करणाऱ्याच्या हाती सत्ता द्यायची आणि मला विश्वास आहे आम्हाला पूर्ण विश्वास आहे का जय दादा विश्वास विश्वास हा विश्वास तुटू देणार नाही आज एवढं सगळं प्रेम तुमचं दिसत हे जीवाभावाचं नातं जे निर्माण केलेलं आहे याला इंचभर सुद्धा हा विश्वास तोडणार नाही आम्हाला विश्वास ही लढाई आम्ही पाहतो एवढी सोपी नाही मित्र प्रचंड पैसा ओपणार आहे पार्टी प्रचंड पैसा प्रचंड जाती पाती धर्माचं गणित मानलं जाणार आहे पण मला विश्वास आहे जेव्हा सामान्य माणूस भेटून उभा राहत तेव्हा माझ्या सारखा का फाटका कार्यकर्ता चार वेळा आमदार करत नेता हो की नाही चलती आमच्या सभेला काही नेता नाही आला ना दिल्ली मुंबई कोणतं पार्सल बोलावलं आम्ही हे तुमच्या हातात मतदान आहे इथं उद्धव ठाकरेचं मतदान नाही इथं देवेंद्र फडणवीसचं मतदान नाही इथं शरद पवारचं मतदान नाही इथं माझ्या शेतकरी शेतमजुराच मतदान हा जर बदल आम्ही तुम्ही ज्या ताकदीनं आज जमा झाले मी पाहत होतो जेव्हा पा। पाऊस पडत होता तेव्हा लोक पावसात नाचत होते स्वागत करत होते हिंच भर सुद्धा माग हटत नव्हते ही इमानदारी आहे थी थी। या देशात जे काही क्रांती केली ती सामान्य माणसानं केली छत्रपती शिवराया सैन्य सात जनावरती हो सुरुवात केला सात आदेशाची फौज वीस लाखाची शंभर किलोमीटर अंतरावर होती आणि तुमच्या सामान्य माणसाच्या आशीर्वादानं इतर राज्याचं राज्य उभं झालं मित्रो जाती पातीचे सगळे धर्माचे बंधन तोडत या देशामध्ये सुराज्य निर्माण करण्याचं काम केलं पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून इथं सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे ती न्याय व्यवस्था काँग्रेस आणि भाजपनं तोडली ती व्यवस्था तुमच्या आशीर्वादाला पुन्हा निर्माण करायची मला विश्वास आहे मी आता आलोय अधिक एकदा येणार एकदा जेपर्यंत जय जे दादा निवडून येणार नाही तोपर्यंत बच्चू बच्चू स्वस्त बसणार नाही <णुण> उमेदवारी काही दिल्ली मुंबईला जाहीर केली नाही ही उमेदवारी आम्ही तुमच्या समोर जाहीर करतोय द्याची का नाही द्यायची याची का नाही द्यायची हात आठ करा अरे दादा ना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची सगळ्या सगळ्या पक्षाची उमेदवारी दिल्ली मुंबई जाहीर होते बंद खोली। इतना पैसा दे दो उत्तनी उमेदवारी घेत हा प्रहार आहे एका रूम मध्ये नाही मैदानावर जाहिर जाहीर केली आहे मैदान अब आएगी मजा कोण लढे सामान्य माणसाचा आवाज मित्र तुम्ही खाली पडू देऊ नका कधी काम पडलं दहा लाख खर्च असल ऑपरेशनचा पाच लाख जय जयदा एक खट्टा ह्या जमा सगळी अवस्था मुंबई पासून तर नागपूर पर्यंत सगळी अवस्था आम्ही करू ज्याप्रमाणे प्रमाणे मतदारसंघामध्ये आणि इथं जयदादा ज्याप्रमाणे काम करत आम्ही फक्त निवडणुकी पुरत भोमलत नाही निवडणूक झाल्यावर सुद्धा आम्ही वचन देतो तुम्हाला जेव्हा जेव्हा गरीब माणूस अडचणीत येईल जेव्हा जेव्हा गरीब माणूस अडचणीत असेल तेव्हा तुम्ही कुठलाही विचार करू नका तुमचा भाऊ तो तु। वाय जयदा आणि आम्ही कुठलाही संकट असल्या काय वाटेल ते करू आम्ही पण तुम्हाला अडचणीतून दूर काढण्याचा प्रयत्न करू हे शब्द नाही केलेलं काम आहे आमचं आणि म्हणून सर्वांना विनंती करतो बराच वेळ झाला आपण या कारंजामध्ये सभा लोक म्हणजे आरवीत काय ये जो लाड जायगी ना इधर से तर आरवी सुद्धा याच्या पेक्षा मोठा माहोल झाल्याशिवाय एकदा आग लागली तो ये जनताने लगावी नेता बुजा नसता नेत्यात ताकद नाही मित्र महाल्या विरोधात एवढे लोक उभे होते एवढ्या नेत्यांच्या सभा झाल्या पण सामान्य माणसं उभे राहिले बच्चू कुडला चारडा मिळवून दिला तुम्हीच सर्व काही आहे तर तुम्ही घाबरून जा मोदीजीची सभा झाली उद्धव साहेबाची सभा झाली घबराची काही अडचण तुम्ही आहे तर सर्व काही आहे तुमच्या या, या सगळ्या ताप्तीला बच्चूपुरून पुन्हा नटमस्तक होतो आपण सर्व एवढ्या ताकदीनं आलात आरामशीर जा काळजीपूर्वक आम्ही पाहतो कोणाला इजा न होता अतिशय आनंदाने जा आणि आन नोव्हेंबर मधला जो निकाल रेल ना तेव्हा गुलाल जयदाचा <laughs> फटाके आमचेच राहील गुलाल आमचाच राहील आणि वाजवणारे सुद्धा आमचेच राहील आणि नाचणारे